बूटियों वाला केश किंग आयुर्वेदिक तेल तक जाकर उनको करें, बाल झड़ना रोके, नए बाल
चिखलात? कधी? आता पडला. आणि तुला उशी कशाला पाहिजे? हा, असं नाही बोलायचं रियांश. चल, हाय कर. जेवण झालं का म्हणा? झालं तुझं जेवण? काय खाल्लं पिल्लू तुम्ही? चिकन खाल्लं. बोल गुड नाईट. गुड नाईट बोल. शुभ रात्र. तुम्ही काय काय खाल्लं? हा, आय बापले हसतो तुमचा कळी पडती हो. आय, माझ्या लियांच्या उचाले. काय पाहिजे होतं तुला? उशी. बघा कसा राजा माणूस. हा, मम्मीला राबवतो हाताखाली. उशी द्या, पाणी द्या, खायला द्या. टीव्ही चालू आहे, मस्त राजागत बघतोय. हा, काळे. मम्मीला काळे म्हणतात का? मी काळी आहे का?
म्हणजे लागले माझ्या हाताला, मी बसून राहिलोय. हा, जा झोप तिकडे, पळत तिकडे टाक.